महाराष्ट्रवादीमध्ये आपलं स्वागत आहे. पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहे. त्यासाठी काँग्रेसने आज मुलाखती घेतल्या. इच्छुक उमेदवारांनी आपल्या मुलाखती दे दिल्या आहे. शेंदुरवादा गणातुन मन्नुभाई शेख यांनी आपली उमेदवारी पक्की आहे असं आमच्या प्रतिनिधीला सांगितलं आणि त्यांचे कार्यकर्ते ज्यांनी सांगितलं की आम्हाला राजकारणाशी काही देणे घेणे नाही, परंतु मन्नूभाईसाठी आम्ही जीवाचं रान करून त्यांना निवडून आणू, कारण ते सर्व गावातील लोकांच्या सुखदुःखात सामील राहतात. त्यासाठी मन्नूभाई हे पंचायत समितीसाठी फिक्स झालेले असून त्यांना तिकीट मिळण्याची आशा आहे. धन्यवाद.
गंगापूर तालुका बाकीचे.
आज आप मुलाकात देने आए थे गंगापुर तालुके में, कौन से गट से और गण से आप उम्मीदवारी मांग रहे हैं?
हाँ. शेंदुरवादा गण से मांग रहे. मैं मन्नू भाई शेख, मैं बचपन से कांग्रेस का काम करता और मेरे को ऐसी उम्मीद है क्या कांग्रेस का भी शेंदुरवादा गण से टिकट मिलेगा और पूरे आ, समाज भी जो है, समाज में काम करता. मैं तो मुस्लिम समाज से है, लेकिन इतर समाज भी जो है तो मेरे को सहकार्य कर रहा और म- उनका का हमेशा के लिए मैं जैसा कोई भी हॉस्पिटल का काम हुआ, कोई बीमार है, जन सेवा भी करता हूँ.
कितने सालों से करते हैं आप?
कम से कम दस पंद्रह साल से और मुझे उम्मीद है कि जैसा कांग्रेस मेरे को टिकट देगी.
आमच्या सुखा दुखामध्ये भाई कामं येते कायम, त्याच्यामुळं आम्ही भाईला उमेदवारी मिळाव यासाठी येत आलो.
हां हां.
नाही तर आमचा आणि राजकारणात कुठलाही संबंध नाही. पण आमचे जे मन्नू भाई आहे, ते आमच्या हिंदू समाजाच्या पण सुखा दुखामध्ये कामं येतात आणि म्हणजे निम्म्या रात्री आमच्यासाठी धावणारे माणसं आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या उमेदवारीसाठी इथपर्यंत त्यांच्यासाठी आलो.
काँग्रेसनं जर तिकीट दिलं त्यांना तर निवडून आणण्याची जबाबदारी घेतली?
निवडून आणायची जबाबदारी आमच्या, आम्ही त्यांच्यासाठी पायाला भिंगरी लावून फिरू, जेवाचं पाणी करू आम्ही. मग तर असं आम्ही त्यांना शब्द दिलेलाच आहे आधी ऑलरेडी.
काय नाव तुमचं?
माझं नाव नंदकिशोर नारायण बागल.